बोगदा तर दिसत नाही मला, तर इथे काम सुरू आहे. अरे तो बोगदा जो बनतोय कर्जत, तो ह्या रस्त्याला जाईल का तिकडे जावं लागेल? तिथून रस्ता बंद आहे, मग रस्ता जाणार कुठनं? तर JNPT Vadodara जो हा हायवे बनत आहे तो हायवे बदलापूर इथनं जो टनेल आहे बदलापूर इथला, तो टनेल आपण आज बघायला आलेलो आहे, जो बदलापूरमध्ये कर्जत रोडला आहे. सध्या आपण सह्याद्री मंगल कार्यालय इथे आहोत, karjat badlapur रोडला, आणि आपण चाललोय ते तो टनेल बघायला, म्हणजे बोगदा बघायला. चला इथनं जाऊयात. हे बघा इथे काम सुरू आहे. JNPT Vadodara जो महामार्ग बनत आहे त्याचे व्हिडिओ मी अगोदर दाखवलेले, तिथे हे काम पाहू शकता तुम्ही. बहुतेक ही नदी आहे, नदीवर पूल असावा, खूप मोठा आहे. आपल्या चॅनलवर आपण बरेचसे व्हिडिओ पाहिलेत आणि खास करून समृद्धी महामार्गाचे पाहिलेत, नागपूर ते मुंबई ते नागपूर. तसेच मी आमने इथून जो हा JNPT Vadodara आहे, हा आमने इथून सॉरी वडपे इथून जो सुरुवात केलेला तो पार अकलोलीपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला आणि भिवंडी वाडा रोडपर्यंत मी तो व्हिडिओ दाखवलेले आहे. तोच व्हिडिओ मी पुन्हा इथे दाखवायला आलेलो आहे. तोच व्हिडिओ नाही, त्याचा जो लगत आहे तो व्हिडिओ मी इथे दाखवत आहे. आता इथे ड्रायव्हर आलेला, कुठनं जावं ते समजत नाही मला. इथे नदीचं काम आहे, नदीवरील काम आहे. समृद्धी महामार्ग नाही, याला आपण delhimumbaiexpressway बोलू शकतो. कुठेतरी गडबड झाली आपली.
बहुतेक तो तिथनं रोड असेल आणि मी चुकीच्या रस्त्याला आलेलो आहे बहुतेक. नक्की माहित नाही, पण अंदाजे रस्ता चुकलेलो असावा. अरे तो बोगदा जो बनतोय कर्जत, तो ह्या रस्त्याला जाय का तिकडे जावं लागेल? कालतून ना हे रस्त्याचं काम चालू आहे तिथनं.
राईटला आहे जाणार आणि ते रस्ता संपतो मागे.
ओके. तर आपल्या इथे एक मित्र भेटलेला आहे, त्याला मी विचारलंय पुन्हा. मला डाऊट होता मी रस्ता चुकला म्हणून. ते बघा शाळेतले पोरं चाललेले. म्हणजे माझी शंका खरी होती, मला वाटलंच मी रस्ता चुकलोय. आपण या भाऊला विचारलाय, ती उतरून का बाजूने गेले ती? हो हो, इथे खालती. ओके ठीक आहे. नाव तुझं? यश धुळे. हे आपल्याला आपला मित्र भेटलाय, त्याला विचारला मी रस्ता. चाललो आता आपण तो बोगदा शोधायला JNPT Vadodara रस्त्यावरचा. Thank you. हा, आपली मराठी,
मराठी,
आपली मराठी,
आपली मराठी.
आपली मराठी आहे, लक्षात ठेव. याचे मी ऍक्च्युली पुरे व्हिडिओ केलेले आहेत, पण ते आमने टिटवाला इकडून पुढे.
आता आला होता तुम्ही?
मी आता भिवंडीहून आलो.
हा ना.
हा, तर आता बदलापूरला मी कामानिमित्त आलो, तर म्हटलं हा जो बोगद्याचा रस्ता शूट करावा.
हा, Instagram चॅनल आहे, तो ब्लॉगर आहे, फक्त ट्रेकिंग करतो, ट्रेकिंग ट्रॅव्हल गाडी
अच्छा, आपली मराठी टाईप कर ना, मला परत चष्मा लावावा लागेल. AAPL आहे का? मराठीत आलं तर अजून चांगली गोष्ट आहे. येस.
3000च्या आतमध्ये का?
सर्व तुला समृद्धीचेच व्हिडिओ भेटतील.
हा हा
आज सकाळचा व्हिडिओ, डेली व्हिडिओ असतात.
हा ना. हा, काय बोलतो, कुठे गेलेले? नागपूर, मुंबई, इकडे. आता फिरतच असता का तुम्ही?
फिरत असतो. आता बदलापूरला मी कामानिमित्त आलो तर रेडी केला, म्हटलं जाऊन बघून यावं.
हा.
म्हणजे ती जिथे गेलो का तिथला क्लिअर करतो.
तुम्ही जाल तिथून पण रस्ता आहे.
हा, तो मी आता मॅप लावलेला, तो मला मागे दाखवला होता, पण मी तिथे विचारलं हॉटेलवर, बोलले इथनं जा.
हा हा हा, इथून डायरेक्ट रस्ता चार आनंद 7 जातो.
बाहेर होतो त्या साईडला वेरशी, दहिली, दिवेली.
आता समज मी हा इथनं करून आलो तर मला हा पुढचा जो आता घ्यायला परत बदलापूर गावात जावं लागेल ना? बदलापूर गावात नाही गेला ना हा रस्ता.
हा सरळ का तुम्ही गेले, आपल्याला एवढं नाही माहित आहे, पण आपण काय गेलो नाही इकडे.
<laughs> Okay okay.
आता चिकन नाही टाकतात खरवईला हा राईट मारला, तुम्ही सरळ आला का हा खरवईशी राईट मारला ना सरळ दिवेल लागतो, दैली, वराडा, वेलपिली, तिथं बोगदा आहे.
मी इकडून सरळ आलो आपल्या स्टेशन रोडवरनं.
हा पण जवळ आहे, हा तुम्हाला जवळ पडेल कारण तुम्ही बोगदा तिथेच जा.
ओके
दोन रस्ते आहेत आता.
ओके. अशा प्रकारे आपल्याला आपला मित्र काय बोलला, धुरे, यश धुरे, हे बघा तुम्ही बघू शकता यश धुरे.
यश.
हा ओके.
हाय.
यांनी आपला चॅनल पण सबस्क्राईब केला आणि याने आपला रस्ता सांगितलेला आहे, आपण तिथपर्यंत जाऊया. Thank you. Okay हो हो. हा जो की रस्ता जातो, प्लस त्यांनी अजून देखील काही रस्ते सांगितले, पण त्याआधी आपल्याला परत मागे फिरावं लागला असता. आणि मग ते दहीवली वगैरे काहीतरी नाव सांगितलं, आपल्याला माहित नाही. असे अनेक रस्ते गाव करत आपल्याला त्या मार्गापर्यंत पोचायला भेटले असते, परंतु तो बोलता की हा रस्ता जरा जवळच जातो, लवकरच पोहोचतो. पनवेल हायवे, JNPT Vadodara मार्ग, याला अनेक नाव आहे. ज्या ज्या शहरात आपण जातो त्या त्या शहरात वेगवेगळे नाव आपल्याला ऐकायला भेटतात. इथे रस्ता खराब आहे, खूप घाण आहे. बहुतेक हिने तो गावाचं सांगितलेला ते अंदाज बरा होता असं मला वाटत आहे, कारण वाटत नाही इथून रस्ता जायला भेटेल म्हणून. Your diversion, चला मग इथून जाऊयात. तो बघा तिथे डोंगर खणलेला आहे. बघा इकडून बऱ्याच गाड्या जात येत आहेत. तर बोगद्यापर्यंत आपण पोहोचतो की नाही ते मला थोडा शंका आहे मनात.
आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. बाय रोड जे काय नवीन नवीन रस्ते बनत आहेत त्यांचे व्हिडिओ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे लवकर ड्रोन देखील आपण घेऊयात. ड्रोन असता तर इतके तो केव्हा शूट करून मोकळा आला असता, पण आपला चालू आहे रस्त्याने. हा देखील इकडे रस्ता आहे. इथे रस्ता चांगला दिसतोय, म्हणजे बहुतेक तोच रस्ता असावा. आपण चुकीच्या रस्त्यावर चाललो असं मला वाटत आहे. जोपर्यंत पुढे जाणार नाही काय समजणार नाहीये. सर्व मेहनत फक्त आपल्यासाठी, आपली मराठी या युट्यूब चॅनलवर. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी युट्यूब चॅनल. अरे बोगदा आहे कुठं? ह्यो इथे मोठा रस्ता आहे, इथे काम सुरू आहे. वरती जायला रस्ता आहे का? आहे. आज आपण बदलापूर येथे आलेलो. मला थोडा बदलापूरला काम होतं, त्यामुळे मी बदलापूरला आलेलो आहे. आणि बदलापूरला आल्यावर मला असं वाटलं की आपला जो बोगदा आहे कर्जतचा, त्याचा व्हिडिओ करावा. मला वाटतं मी रस्ता बरोबर आलेलो आहे, चुकलेलो नाहीये. इथं आता वरती घेतो मी गाडी. बोगदा तर दिसत नाही मला, तर इथे काम सुरू आहे.
इथून रस्ता बंद आहे, मग रस्ता जाणार कुठनं? नंतर वरती यायला प्रॉब्लेम येईल, जायला काय नाही. वो जो टनल बन रहा है वहां पे जाना रहेगा तो कैसे जाएंगे? मराठी येतं का? हा, मग मराठी बोल ना यार. <laughs> असं जाते निघा. आणि अशा प्रकारे JNPT Vadodara मार्गावरील बदलापूर येथील जो बोगदा आहे तो आपल्याला मिळालेला आहे.